नमस्कार, मी संदीप चव्हाण. Top 20 news आपली बातमीच्या कोरोना संकट एक मदतीचा हात या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज साऱ्या जगाला कोविड-19 नावाच्या संसर्गजन्य महामारीनं ग्रासलंय. या कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊन काय जाहीर झाला, श्रीमंतांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांनाच आर्थिक फटका बसला. कुणाच्या नोकऱ्या गेल्या तर कुणाचे व्यवसाय धंदे बसले, दुकानं, कंपन्या, कारखान्यांना टाळे लागले. या कोरोना संकट काळात कैक संसार उघड्यावर पडले. गोरगरिबांचं तर कंबरडच मोडलं. हातांना काम नाही, खायला अन्न नाही, अशा परिस्थितीत जगायचं तरी कसं असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. पण या बिकट काळात त्यांचा मसीहा बनून, देवदूत बनून काही देव माणसं त्यांच्यासाठी धावून गेली आणि त्यांना मदतीचा हात देऊन या कोरोना संकटातून बाहेर काढलं. एक दोन नव्हे तर ठिकठिकाणी असे अनेक मदतीचे हात पुढे सरसावले ज्यांनी या कोरोना संकट काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांचा जीव वाचवला आणि अनेकांचा संसार नव्यानं उभा केला. मदतीचा हात पुढे करणाऱ्या अशाच एका व्यक्तीला आपण आज भेटणार आहोत आणि त्या म्हणजे अरण्येश्वर सहकारनगर प्रभाग क्रमांक 35च्या विद्यमान नगरसेविका अश्विनीताई कदम. पण तत्पूर्वी एक नजर टाकूयात त्यांनी केलेल्या मदत कार्यावर.
पुण्यात कोरोनाचा पहिला रुग्ण सापडला त्यावेळी या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिकेकडून कोणत्याही मार्गदर्शक सूचना दिल्या गेलेल्या नव्हत्या. अशावेळी महत्त्वाची भूमिका बजावली ती प्रसारमाध्यमांनी. चॅनलवरून दिसणाऱ्या बातम्या, सोशल मीडियावरून फिरणारे मेसेज याद्वारे मग नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपापल्या परीनं कोरोनाशी दोन हात करायला सुरुवात केली. प्रभाग क्रमांक 35 शिवदर्शन तळजाईचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नगरसेविका अश्विनी कदम यांच्यासमोरही प्रभागातील नागरिकांना या कोरोनापासून दूर ठेवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं. रुग्णसंख्या हळूहळू वाढत चालल्यानं नागरिकांचा धीर खचत चालला होता. त्याचवेळी केंद्र सरकारकडून संपूर्ण देशभरात लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आणि लोक हवालदिल झाले.
अचानक लॉकडाऊन पडलं, त्याच्यामध्ये आमच्या मिस्टरांच्या पायाचं ऑपरेशन झालं. मुलगा आणि मी कामाला जात होते, मुलाचं पण काम सुटलं.
घरामध्ये कोणी कामाला नव्हतं. माझे मिस्टर जॉब करतात, त्यांना पण येता जाता येत नव्हतं रस्त्यावर, त्यामुळे सगळं बंद होतं. त्यामुळे का अन्नधान्य काहीच नव्हतं.
सुरुवातीचा काळ इतका कडक जाणवला नाही, पण जसा जसा वेळ वाढत गेला, साधारण घरातला जोपर्यंत किराणा माल होता, सामान होतं आणि फ्रेश व्हेजिटेबल प्रोव्हिजन्स ते सगळं होतं तोपर्यंत व्यवस्थित आम्ही केलं. पण जसं जसं काळ वाढत गेला मग टंचाई भाज्यांची जाणवायला लागली, फळांची जाणवायला लागली, दुधाची जाणवायला लागली.
जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी लोकांची झुंबड उडू लागली.
अश्विनी कदम यांनी सर्वप्रथम प्रभागातील मोठ्या सोसायट्यांच्या आवारातच पोलिसांच्या परवानगीनं आठवडे बाजार सुरू केला. त्यामुळं खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांची संख्या कमी झाली. लॉकडाऊनमुळं त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी अन्नधान्य वाटप, मास्क वाटप त्यांनी सुरू केलं.
भाजीपाला तोडणारी लोकही स्वतः हे होऊन म्हणजे पूर्ण दक्षता घेऊन काम करायची आणि ते एका टेम्पोत भरून त्यांनी इथे स्वतः त्या घेऊन आल्या. दर आठवड्याच्या एक दिवशी आठवडाभर पुरेल एवढी भाजीपाला सर्वांना उपलब्ध करून दिला.
उत्तम प्रकारची भाजी जी खरं म्हणजे वर्षभरसुद्धा आम्हाला मिळाली नाही, ती लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्हाला घरपोच दारापर्यंत भाजी मिळाली.
कामधंदा नव्हते त्यावेळेस आम्हाला अश्विनीताईकडंच मदत भेटली त्यांची.
फार महत्त्वाचं अश्विनीताईंनी काम केलं की आम्हाला कमी 150 किट हे जे घरगुती उपयोगाचे होते, त्यामध्ये साखर असेल, डाळ असेल, गहू, तांदूळ अशा अनेक गोष्टी त्यामध्ये अश्विनीताईंनी आम्हाला त्या पोहोचवल्या.
अश्विनीताईंनी पूर्ण वस्तीला किट वाटलं, मास्क वाटलं आणि सॅनिटायझर वाटलं आणि फवारणी केल्या.
अश्विनीताईंनी स्वतः सोसायटीत येऊन जातीने आपल्या हाताने सर्व सोसायटीची फवारणी केली आणि कुणाच्या काही अडचणी असतील त्याही विचारल्या प्रत्यक्ष येऊन. अनेक वेळाला त्या इथं व्हिजिट द्यायच्या आणि विचारायच्या काही अडचण आहे का. खरं तर त्यांचे आभार इतके मानायला पाहिजेत आम्हाला की आम्हाला त्यांनी भयंकर सहकार्य केलेलं आहे.
कोणतीही जबाबदारी पार पाडायची तर ती पूर्ण.
काही गरज पडली तर इमिजिएटली आम्हाला ग्रुपवरती त्यांनी सगळं सहकार्य केलं.
शेजारपाजारचं बोलता येत नव्हतं, कुणी कुणापाशी जात नव्हतं, येत नव्हतं. त्यावेळेस अश्विनीताईंनी आम्हाला खूप मदत केली.
कोरोना आया था जब हमारी परिस्थिति बहुत बेकार थी, तो हम तो घर में थे, बाहर जाने आता ना था ना आने आता ना था। तो उस टाइम को बहुत हमारी हालत बेकार चल रही थी। उस टाइम को अश्विनी नितीन कदम उन्होंने हमको क्यों बांटे, तो हम घर में बैठ के वो धान्य खाए।
त्याचवेळी एक मोठं संकट अश्विनीताईंसमोर उभं राहिलं. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे त्यांचे पती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पर्वती विधानसभा अध्यक्ष नितीन कदम यांच्याबरोबरच कुटुंबातील अन्य सदस्यांना कोरोनाची लागण झाली. परंतु आपल्याच कुटुंबात कोरोनाचा शिरकाव झालेला असतानाही घराबाहेर पडून कोरोनाग्रस्त नागरिकांना धीर देण्याचं, त्यांना मदतीचा हात देण्याचं धाडस अश्विनी कदम यांनी दाखवलं. त्यांच्या या धाडसाला सलाम.
नमस्कार अश्विनीताई, Top 20 news डिजिटल चॅनेलच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
मुळातच हा संपूर्ण विषय किंवा हा कार्यक्रम कोरोना या विषयावर बेतलेला आहे आणि कोरोनाचा जो सुरुवातीचा काळ होता, जो अत्यंत बिकट आणि भयानक होता, अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या प्रभागातली पण माणसं जपायची आहेत आणि कुटुंब पण जपायचं आहे. या दोन्ही गोष्टी किंवा दोन्ही ठिकाणची माणसं जपताना आपण नेमकी कशा पद्धतीने आपली भूमिका पाळली?
म्हणजे माझा आता जवळजवळ 80,000 मतदारसंघ आहे, पूर्ण प्रभाग क्रमांक 35चा, आणि आपली फॅमिली आहे, कुटुंब आहे स्वतःचं, आजूबाजूला नातेवाईक आहेत.
अच्छा,
पण जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या प्रभागाचं काम करत असतो, आपण ते पालकत्व घेतलेलं असतं त्या प्रभागाचं. त्यामुळे मी असं म्हणेन की माझं वैयक्तिक स्वतःचं कुटुंब म्हणजे माझा प्रभाग क्रमांक 35 आणि ह्या कुटुंबाची काळजी घेण्याची जबाबदारी आली. परंतु काळजी कशी घ्यायची, कारण प्रत्यक्षात पाहायला गेलं तर महानगरपालिकेकडून तसे काहीच आम्हाला निर्देश आले नव्हते किंवा काही गाईडलाईन म्हणतात ती आम्हाला मिळत नव्हती. परंतु आम्ही कशाच्या जीवावरती काम करत होतो, तर टीव्हीवर जे काही दाखवत होते, आपल्यासारखी मंडळी आहेत की जे न्यूज चॅनेलमधून किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून किंवा फेसबुकच्या माध्यमातून, वृत्तपत्र, सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर हे जे काही येत होतं त्याबरोबर आम्ही कामाला आमचा त्याचा अंदाज बांधून कामाला सुरुवात केली.
वृत्तपत्रांमधून, फेसबुक या सोशल मीडियाच्या माध्यमातून
तर सर्वात पहिले म्हणजे नागरिकांना एकतर घरात बसा आणि कर्फ्यू डिक्लेअर होणं किंवा आता जेव्हा कर्फ्यू आला तेव्हा त्याच्यानंतर आमच्या एका पोलीस म्हणजे माझा जो प्रभाग येतो तो दत्तवाडी आणि सहकारनगर दोन्ही पोलीस स्टेशनच्या मध्ये येतो, पण दत्तवाडी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक मिटिंग घेतली गेली आणि तेव्हा बाबा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमची भूमिका काय बजावली पाहिजे किंवा आम्हाला पोलिसांनाही काय मदत केली पाहिजे, तर या भूमिकेत मात्र आम्ही अगदी तत्परतेने त्या उतरलो होतो.
पण जेव्हा लॉकडाऊन पण काळ सुरू होता आणि आपल्या प्रभागात पॉझिटिव्ह रुग्ण सुद्धा आढळायला सुरुवात झाली होती, त्यावेळची जी उपाययोजना आहे किंवा त्यावेळची जी खंबीर भूमिका आपल्याला घ्यायला हवी होती ती कशा पद्धतीनं आपण घेतली आणि नेमक्या काय उपाययोजना केल्या?
एकतर मी आता एक साधारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे काही कामकाज चालू होतं ते IT क्षेत्राचं किंवा इतर जणांचं वर्क फ्रॉम होम होतं. आता वर्क फ्रॉम होम चालू असताना मुलांच्या शाळांना सुट्ट्या किंवा इतर काही गोष्टी, तर आपण पाहतो की कुटुंब येतं आणि कुटुंब आलं की खाण्यापिण्याच्या गोष्टी असतात, म्हणजे याच्यामध्ये तुमचं भाजीपाला असतो किंवा किराणा असेल, त्यानंतर अत्यावश्यक सेवा तर चालू होत्या, मेडिकल म्हणा किंवा दूध वगैरे जीवनावश्यक वस्तू होत्या.
म्हणजे काही जीवनावश्यक वस्तू. हा,
परंतु अशा काळामध्ये आम्ही मोठ्या मोठ्या सोसायट्या ज्या आहेत तर ह्या सोसायट्यांमध्ये आपण बघतो की जास्त प्रमाणात नागरिक राहतात. आता हे एवढे सगळे लोक जर बाहेर पडले काहीतरी भाजी आणायच्या निमित्ताने किंवा काय, तर तेवढ्या प्रमाणामध्ये त्याचा फैलाव वाढणार आहे.
अच्छा
तर त्याचा संसर्ग टाळण्यासाठी म्हणून आम्ही डायरेक्ट शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही एक शेतकऱ्यांचं जी काही टीम होती ती आम्ही सिलेक्ट केली होती आणि ते पूर्णपणे व्यवस्थित काळजीपूर्वक भाज्या आणतात की नाही या सगळ्याचं आम्ही एक सर्वेक्षण ठेवलं आणि पोलिसांची परवानगी घेतली आणि त्यामार्फत एक लोणीमधून शेतकरी यायचे आणि त्यांची जे काही भाजीपाला होता तो आम्ही मोठ्या सोसायट्यांमध्ये त्यांना अप्रोच झालो, त्यांच्या सोसायटीच्या चेअरमन सेक्रेटरींना, आणि एक तास ठरवलेला असायचा, कुपन दिलेले असायचे आणि सोशल डिस्टन्स ठेवून आम्ही हा भाजीपाला एक आठवड्यातून 3 म्हणजे एका दिवसाला 3 सोसायट्या मोठ्या असं करून आम्ही हे नागरिकांपर्यंत सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजी आठवड्यातून एकदा तिथे भाजी मग या लोकांनी आठवड्याची भाजी घेऊन ठेवायची.
अच्छा अच्छा. म्हणजे आपण ज्याला आठवडी बाजार आपण सोसायटीच्या आवारातच नेऊन ठेवला असं म्हणता येईल.
अगदी आवारातच केला, अगदी अगदी. आणि तिथं स्वतः मी जातीने उपस्थित राहत होते. त्यानंतर अगदी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझा जो प्रभाग आहे हा काही चाळी आहेत, काही वसाहती आहेत आणि काही सोसायटी आहेत, अपार्टमेंट.
म्हणजे गजबजलेलाच परिसर आहे हा.
अगदी अगदी, म्हणजे बंगलो सोसायटी पण आहे, अपार्टमेंट सोसायटी पण आहे, चाळी वसाहती आणि झोपडपट्टी परिसर म्हणजे वसाहती म्हणू आपण त्यांना.
हा हा.
पण माझ्या परिसरामध्ये लहान मोठ्या जवळजवळ 9-10 स्लम आहेत, छोट्या वसाहती, आणि मोठ्या सोसायट्या सर्वात महत्त्वाची म्हणजे माझ्याकडे तळजाई वसाहत जी जवळजवळ 3000 घरांची आहे आणि बाकी छोट्या मोठ्या घेतल्या तर शाहू वसाहत आहे, शिवदर्शन वसाहत आहे, ह्या जवळजवळ 600 650, मग 350 450 घरांच्याही वसाहती आहेत. मग अशा परिसरात आम्ही तिथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, तर आमच्याकडे नागरिक यायचे, घरापर्यंत यायचे माझ्या, तर अगदी पोटाला काहीतरी हवं आहे ना, घरात लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, महिला वर्ग जास्त करून यायचा की ताई आत्ता घरात काही नाही खायला.
मग अशा सगळ्यांसाठी आपण काय म्हणजे कशी कशी सोय केली त्यांच्या?
अशा परिस्थितीत आम्ही काय केलं होतं, आम्ही एक हॉल घेतला मोठा आणि तिथे आम्ही मार्केट यार्डवरून आम्ही होलसेलमधून धान्य मागवून घेतलं. मग त्याच्यामध्ये गहू असेल, नंतर ज्वारी होती, डाळी होत्या, अगदी कडधान्य आणि साखर, जे लागणाऱ्या आवश्यक गोष्टी आहेत की बाबा चहा लागतो तर चहा पावडर, साखर, लहान मुलं घरात असतील तर काही बिस्किटचे पुडे असतील, नाश्त्याला थोडंफार सोय असावी म्हणून पोहे असतील.
अच्छा, म्हणजे कडधान्य पण आली यामध्ये.
तर असं एक मोजकं जे काही आपण एक बाबा त्यांचं एक 15 दिवस महिनाभर चालेल असं सामान आम्ही एक हॉल घेऊन आमचे काही कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही बसवलं होतं एका जागेवर आणि सोशल डिस्टन्स घेऊन आम्ही असे किट तयार केले आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले किट कसे पोहोचतील याचा आम्ही प्रयत्न. काही मंडळी यायची तर त्यांना आमचा नंबर द्यायचो आणि त्यांना सांगायचो की तुम्ही या नंबरवरती तुमचा पत्ता पाठवा आणि मग ते पत्ता पाठवायचे, ॲड्रेस आम्हाला टेक्स्ट मेसेज करायचे आणि मग आम्ही तो एरिया बघितला की तिथला कार्यकर्ता त्याला आम्ही फोन करायचो आणि मग तो कार्यकर्ता स्वतः यायचा आणि ते किट घेऊन डायरेक्ट त्यांना घरपोच आम्ही उमऱ्यामध्ये किट नेऊन द्यायचो.
अच्छा.
आणि मग आम्ही काय केलं, परत जास्त प्रमाणात आम्ही किटचा अंदाज, कारण लॉकडाऊन जसं वाढत चाललं तसं त्याचं गांभीर्य आम्हाला कळायला लागलं.
वाढत चालला होता.
मग आम्ही आणखीन साहित्य मागवून मग मात्र आम्ही प्रत्येक वस्तीमध्ये स्वतः आमची गाडी घेऊन गेलो आणि आम्ही स्वतः, मी असेल, माझे पती नितीन कदम, आमचे कार्यकर्ते सगळे ऑफिसमधले असतील, त्या त्या परिसरातले असतील, ते सगळे आमची मित्रमंडळी हाताशी घेऊन आम्ही त्यांना डायरेक्ट उमऱ्यामध्ये किट मी स्वतः माझ्या हाताने उमऱ्या उमऱ्यात किट दिलेले.
बरोबर. घरपोच किट वाटप, घरपोच आपण ज्याला म्हणू.
महानगरपालिकेकडून आमचा निधी होता, महानगरपालिकेने दिलेला, तर आम्ही एक 10 लाख रुपये प्रत्येक नगरसेवकांचे तिथे केले होते. तर त्याच्यामध्ये महानगरपालिका सहाय्यक आयुक्तांच्या माध्यमातून जेवढे काही कंटेनमेंट झोन होते त्या कंटेनमेंट झोनला सुद्धा आम्ही किट मागवून घेतले आणि त्या किटचं सुद्धा आम्ही रीतसर व्यवस्थित महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालयांच्या माध्यमातून तिथे सुद्धा आम्ही पुन्हा त्यांना कसं धान्य मिळेल किंवा किट मिळेल, मग तेल असेल तर ते आम्ही तळजाईमध्ये केलं, शिवदर्शनला केलं.
तुम्ही पुरवलेल्या ज्या काही आरोग्य सुविधा आहेत त्या कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलंय हे देखील आपण ताईंकडून ऐकणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊयात एक छोटासा break.
Cut it. Great shot, Anna.
Film हो या लाइफ, my motto safety first. इसलिए मैंने अपने कार में लगा एफ प्रोटेक्ट, इंडिया का पहला engine fire fighter, easy to install on any car, जो इंजन का टेम्परेचर बढ़ते ही ऑटोमेटिकली एक्टिवेट हो जाता है। F Protect, protect what you love.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ताई, आपण मगाशी जो अन्नधान्य किटचा जो काही मुद्दा सांगितला त्याला जोडूनच आपण आपल्या प्रभागामध्ये अनेकांना आरोग्यविषयक सुविधा देखील किंवा काही आरोग्यविषयक ज्या काही आपल्या ज्याला आपण मास्क म्हणतो, सॅनिटायझर म्हणतो किंवा आणखी काही बाकीच्या भूमिका असतील त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
खरं तर जोपर्यंत सॅनिटायझर आणि मास्क वाटप होत नव्हतं तोपर्यंत त्याचं गांभीर्य, खरं तर उद्देश एवढाच, सॅनिटायझर आणि मास्क वाटप आपल्यालाही माहिती आहे की कापडी मास्क वाटला तर तो धुवून वापरता येतो आणि बाकी यूज अँड थ्रोचे मास्क असे किती चालणार आहेत किंवा म्हणजे N95 वगैरे येत होते तर ते किती 4 दिवस 3 दिवसांनी तुम्हाला बदलायचेच होते आणि ते महाग पण आहेत. मग सामान्य जनता नाही वापरू शकत असे, मग त्यांना की वेगवेगळ्या माध्यमातून छोटे छोटे व्हिडिओज येत होते व्हॉट्सअपवर वगैरे, तर आम्ही ते सुद्धा की बाबा तुम्ही घरच्या घरी मास्क तयार कसा कराल किंवा मास्क वापरणं किती अत्यावश्यक आहे आणि तो का वापरायचा आहे, आणि हे जे काही छोटे छोटे त्यांना मार्गदर्शनपर व्हिडिओ होते किंवा त्यांना तिथे जाऊन मार्गदर्शन करणं वस्ती पातळीवर फार महत्त्वाचं होतं. मग आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तेही केलं आहे. काही प्रमाणात आम्ही सॅनिटायझरसुद्धा वाटले आणि मास्क पण वाटले, परंतु जोपर्यंत हे हातात येते ती वस्तू काय आहे आणि ती कशासाठी वाटप होतंय म्हणजे नक्की त्याच्यामागे काहीतरी भूमिका आपल्याला वटवायची आहे हे नागरिकांना माहिती आहे. मग मास्क वाटतायत म्हणजे तो वापरायचा आहे आणि तो आता इथून पुढे कायमच वापरायचा आहे. व्हिटॅमिन सीच्या गोळ्या त्याचं वाटप केलं. त्याच्यानंतर नागरिकांना लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर पडणं, काही लोक बिनधास्त होते पण काही लोक खरंच स्वतःची काळजी घेत होते. अशा परिस्थितीत ते फोन करायचे की आम्हाला अशा अशा औषधं हवी आहेत, तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्यांचा व्हॉट्सअपवरती किंवा याच्यावरती आम्ही जी काही डॉक्टरांनी दिलेली चिठ्ठी असेल ती घ्यायचो आणि ती औषधं आम्ही मेडिकलमधून घेऊन नागरिकांपर्यंत पोहोचवायचो. म्हणजे ज्या ज्या पद्धतीने लोकांपर्यंत एक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य म्हणून पूर्ण करता येईल ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
आत्ता अश्विनी, ते आपल्या प्रभागातली आत्ताची कोरोनाची स्थिती काय, म्हणजे आत्ताचा स्टेटस अपडेट काय?
आत्ता तर माझा अगदी सांगायचे विशेष म्हणजे जो कंटेनमेंट झोन होता तर तो कंटेनमेंट झोन आता नाही आहे. सुरुवातीला दाट लोकवस्तीच्या भागामध्ये परिसरामध्ये जी भीती होती वसाहतींमध्ये विशेष करून, तर ते खरंच पसरत गेलं. आधी आमच्या आरोग्य खात्याचे दोन म्हणजे जे घनकचरा खात्यामध्ये काम करणारी जी मंडळी होती, झाडण काम असेल कचरा, त्याच्यामध्ये दोन व्यक्ती दगावल्या. तर त्याचं कुठेतरी मनाला असं झालं की आज ही लोकं सगळ्या प्रभागाची स्वच्छता ठेवतात आणि आपल्याला स्वच्छ चांगलं आरोग्य मिळावं म्हणून काळजी घेतात, पण आज त्यांच्या जीवावर बेतलं, ते गेले, म्हणजे त्यांनी एक बलिदानच दिलं ना थोडक्यात.
स्वच्छता दूत बनून ते काम करतात.
पण तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची पाहायला गेलं तर आता वेगळ्या पद्धतीने कोरोनाचा प्रसार, आता वसाहतींपेक्षा आता सोसायटींमध्ये अपार्टमेंटमध्ये कोरोना घराघरात शिरलेला दिसतो. आणि एक आत्ताची परिस्थिती पाहायला गेली तर एक प्रत्येक घरामध्ये 4-5 पॉझिटिव्ह पेशंट जर आले तर त्यातला एक पेशंट गंभीर होतोय. मग हा झालेला गंभीर पेशंट आणि मग त्याला बेड अवेलेबल न होणं किंवा ऑक्सिजन लावायची वेळ येणं किंवा व्हेंटिलेटरची आवश्यकता पडणं ही बाब कुठेतरी गंभीर वाटते मला. बघायला गेलं तर असं मी म्हणू शकत नाही की बरी आहे परिस्थिती प्रभागातली, पण ज्यावेळी प्रभागामध्ये 0 किंवा 1 पेशंट असेल तेव्हा मी म्हणेन की माझा प्रभाग या धोक्याच्या बाहेर, म्हणजे कोरोनाचा धोका टळलेला आहे. परंतु अजूनही अगदी खूप पेशंट नसले तरी रोजचे 10-12 जरी पेशंट येत असले किंवा 20-25 जरी पेशंट येत असले,
म्हणजे अजूनही कोरोनाच्या विरुद्ध तुमची लढाई सुरू आहे, फाईट चालू आहे आणि ती आपण करतच राहणार आहोत.
चालूच आहे. हो.
आणि आत्ता एक महत्त्वाचा आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न तो म्हणजे एक नगरसेविका म्हणून शहरामध्ये आत्ता नेमक्या कोणत्या उपाययोजना राबवल्या पाहिजे जेणेकरून कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आणता येईल? आणि दुसरी गोष्ट, आताच्या काय काही बाजारात लशी येऊ घातलेल्या आहेत, कालांतराने त्या येतीलही आणि कोरोना निघूनही जाईल, पण तोपर्यंत आपल्यासमोर, आपल्या प्रभागासमोर आणि शहरासमोर नेमकी कोणती आव्हानं आहेत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एकतर पुणे शहर दाट लोकवस्तीचं शहर आहे, त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये अशा थोड्याफार वसाहती आणि दाट लोकवस्तीचा भाग आहे, त्यामुळे महानगरपालिकेने अजून सूक्ष्म पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. आत्ता आपण म्हणालात की लसी येतात किंवा अजून काय उपाययोजना करायला हव्यात, तर आपण पाहताय की आत्ता माननीय पालकमंत्र्यांनी पण आव्हान केले आणि स्वतः आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत यांनी सुद्धा एक उपाययोजना काढली की माझे कुटुंब माझी सुरक्षा किंवा माझी जबाबदारी.
माझी जबाबदारी, माझी जबाबदारी. हां.
तर ह्या मोहिमेमध्ये सर्वांनी, प्रत्येक नागरिकांनी सहभागी होणं अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. मला एकच अगदी आवर्जून कळकळीने या निमित्ताने सांगायचं आहे, नागरिकांपर्यंत असेल किंवा महानगरपालिका असेल, की प्रत्येकाने स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आपण कंटाळलोय, मार्च महिन्यापासून आपण सतत स्वतःची काळजी घेऊन घेऊन आत्ता 6 महिने होत असताना आपण कंटाळलोय. आता असं वाटायला लागलं की काय आता हात धुवायचा आहे, काय व्हायचंय ते होऊ दे. एक स्टेज अशी येते की माणूस वैतागतो आणि म्हणतो जाऊ दे, काय व्हायचंय ते होऊ दे. मग मास्क वापरायचा नाही, हात वारंवार धुवायचा नाही सॅनिटायझरनी. म्हणजे काही क्लिनिकमध्ये गेलं तर सांगतात की हात फक्त इथून धुवू नका, कोपऱ्यापासून हात धुवा साबणाने. आणि तो जितके सेकंद सांगितलं ना तुम्हाला, 18 सेकंद 20 सेकंद, तो चोळून धुतला पाहिजे. त्याच्या मुवमेंट दिल्यात त्यांनी, बाबा असा हात धुवा, असा करा, पूर्ण ते तुम्ही बघा ना, हे जे खाचा असतात त्या खाचामध्ये कुठेही तो विषाणू बसू शकतो, असं त्यांच्या काही गाईडलाईन असतील तर आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तर महानगरपालिकेने ही जे काही राज्य शासनाने राबवलेला उपक्रम आहे माझे कुटुंब माझी जबाबदारी, तर त्याच्यामध्ये अगदी सूक्ष्म पद्धतीने अवलोकन केलं पाहिजे. त्याचं इम्प्लिमेंट केलं पाहिजे, मायक्रो प्लॅनिंगनी केलं पाहिजे.
मायक्रो प्लॅनिंगनी जायला हवंय.
आता हे प्रभाग लेवलला चाललेलं आहे, परंतु तरीसुद्धा काही क्षेत्रीय कार्यालय मागं आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे जेव्हा आता आपण अगदी घरापर्यंत आलो आहे, म्हणजे माझं कुटुंब माझी जबाबदारी, तर बाबा माझ्या कुटुंबातले सदस्य कोणी आजारी नाही आहेत ना, त्यांना थोडंसं जरी काही झालं तरी लगेच ताबडतोब त्यांना काही प्रथमोपचार करता येतील का? आणि हे जेव्हा घराघरातून चालेल तर आत्तासुद्धा महानगरपालिकेची काही हेल्पलाईन आहे, ही शहर पातळीवरती जर आपण पाहिली तर ती कुठेतरी कमी पडते. आम्ही जो अभ्यास करतोय की बाबा आता एवढी गंभीर परिस्थिती आहे की जरी आपण आता जम्बो हॉस्पिटल काढलं आहे, अजून ठिकठिकाणी वेगवेगळे हॉस्पिटल्स तयार जरी झालेली असली तरी आजच्या घडीला सुद्धा पेशंट सिरियस झाल्यानंतर जेव्हा आम्हाला फोन येतो आहे ऑक्सिजन बेड अवेलेबल नाही आहे किंवा पटकन आता ॲम्ब्युलन्स तरी त्यातल्या त्यात अवेलेबल होतात, परंतु ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली तर पेशंट हलवायचा कुठे, हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. त्यानंतर हॉस्पिटलमधून भरमसाठ जी बिलं येतात, 15-15 20-20 दिवस पेशंट आजारी पडतो. मध्यंतरी मला एक रात्री 11:30ला फोन आला की 20 दिवस पेशंट एका हॉस्पिटलमध्ये सेनापती बापट रोडच्या ॲडमिट होता आणि 21व्या दिवशी तो पेशंट दगावला, तर 3 लाख रुपये ऑलरेडी भरलेले होते आणि अजून 1.5 लाख आत्ताच्या आत्ता भरा आणि पेशंट हलवा, म्हणजे गेलेला पेशंट आहे तो आता तुम्ही घेऊन जावा. तर ही जी काही नागरिकांची छळ, नागरिकांची पिळवणूक होतीये, तर हे सगळं कुठेतरी आपण टाळलं पाहिजे. आणि ह्यासाठी महानगरपालिकेने काही यंत्रणा उभ्या केल्यात, पण त्या फास्ट नाही आहेत असं मला वाटतं.
आणि त्या गतिमान व्हायला पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे.
गतिमान व्हायला पाहिजे.
ताईंनी जो महत्त्वाचा मुद्दा मांडला की महानगरपालिकेने सूक्ष्म नियोजन करून, सूक्ष्म अवलोकन करून, सूक्ष्म निरीक्षण करून जास्तीत जास्त आरोग्य सुविधा नागरिकांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील यासाठी जास्तीत जास्त गतिमान होणं गरजेचं आहे. आणि हाच मुद्दा धरून ताईंनी आज आपल्या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण शहराला आणि शहरातल्या प्रत्येक नागरिकाला हात कसे धुवावेत हे छोटंसं प्रात्यक्षिक देखील करून दाखवलं. आणि निश्चितच आपण सर्वांनीच या दृष्टीनं आपण पाहिलं पाहिजे की आपण जास्तीत जास्त काळजी घेऊन, महानगरपालिका तर आपली काळजी घेण्यासाठी उद्युक्त आपल्याला करते आहेच, पण आपण स्वतः आपल्या कुटुंबाची काळजी आणि तितकी जबाबदारी देखील घेणं महत्त्वाचं आहे, हे देखील आता आपल्याला समोर ताईंनी स्पष्ट केलं. धन्यवाद ताई, आपण आमच्या स्टुडिओत आलात आणि अत्यंत मनमोकळेपणाने आमच्याशी संवाद साधलात आणि आपल्या प्रभागात आपण जी काही कामं केलीत, जो काही मदतीचा हात दिलात तो अत्यंत पोटतिडकीने आमच्यासमोर, आमच्या सगळ्या प्रेक्षकांसमोर मांडलात, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. तर या होत्या अश्विनीताई कदम, ज्यांनी आपल्या प्रभागामध्ये अतिशय उत्तमरित्या आपली जबाबदारी पार पाडली आणि तिथली परिस्थिती हाताळली.
धन्यवाद.
आज भलेही कोरोना तितक्याच्या पातळीवर त्याची जी काही पातळी आहे ती भले अगदी कमी झालेली नसली तरी ती कमी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि यापुढे ते निश्चितच अशा पद्धतीने काम करणार आहेत. यांसारखेच अनेक देवदूत आपल्या स्टुडिओच्या माध्यमातून, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार आहेत, तुम्हाला भेटणार आहेत आणि त्यांनी कसा मदतीचा हात देऊन प्रभागातल्या नागरिकांना दिलासा दिला हे आपल्याला प्रत्यक्ष त्यांच्याच तोंडून सांगणार आहेत. ज्या कार्यक्रमाचं नाव आहे कोरोना संकट एक मदतीचा हात. पाहत रहा Top 20 news, आपली बातमी. एक कोरोना काय आला, पाहता पाहता त्यानं सर्वत्र हातपाय पसरायला सुरुवात केली. मग त्याला रोखण्यासाठी लॉकडाऊन सुरू झाला आणि सर्वसामान्यांचे हातपायच गळाले. कैक संसार उघड्यावर आले.
आणि आम्हाला वरण टाइम केलं ना तेव्हा असा रडायचा कालवा व्हायचा की कुणीही एकामेकाला बघत सुद्धा नव्हते.
गोरगरिबांचं तर कंबरच मोडलं. हातांना काम नाही, खायला अन्न नाही अशी परिस्थिती उद्भवली.
ते आम्ही बसून खाल्ले 8 दिवस, पण नंतर ना जी परिस्थिती आली की 3 मुलं आहेत मला, मग आता घरात आम्ही जरी नाही खाल्लं तरी मुलांना लागतं.
अशावेळी देवदूत बनून काही देवमाणसं धावून आली आणि त्यांनी पुढं केलेला मदतीचा हात कोरोना संकटात अडकलेल्या माणसांना भक्कम आधार देऊन गेला. कोण आहेत हे देवदूत? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी कशी केली असेल मदत? कशी पुरवली असेल जीवनावश्यक वस्तूंची रसद? घराघरात त्यांनी कशा पोचवल्या असतील आरोग्यविषयक सुविधा आणि कसा दिला असेल हतबल झालेल्या नागरिकांना मानसिक आधार?
धीर दिला, आधार दिला आणि खूप मदत केली आणि करतात पण.
टॉप 20 न्यूज डिजिटल चॅनेलचा सामाजिक बांधिलकी जपणारा विशेष कार्यक्रम डेक्कालीप टेक्नॉलॉजीज प्रस्तुत कोरोना संकट एक मदतीचा हात. ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी टॉप 20 न्यूज डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.